पृथ्वी जेणे तृप्त केली, या पृथ्वीला तृप्त करण्याची ताकद. आता डोंगर सांगायची गरजच नाही, भवतालच डोंगर आहे. येताना हळद एक जणाची होती, 6 दिवसापूर्वी पाऊस पडलाय तरी आज चापचूप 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 चालूच होतं तिच्यावर. त्याला काय म्हणते, स्प्रिंकलर ना?
स्प्रिंकलर.
आपल्याला इंग्रजी येत नाही ना आबा, त्याच्यामुळे आपलं ते झापझुप झापझुप पाच पाऊस सुरूच होता. हो. आता पाऊस पड या 2-4 रोजात सप्त्यात बी अडचण एखादीची आलीच असेल. हो, येते हो. तरी पण त्या हळदीला पाणी लागतंय. आणि या डोंगरावरल्या झाडाला कोण दिलंय तरी असे लख लख येत. हो, लख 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 लख, जसे त्याचे 100-200 कोटी बँकेत इतके झाड प्रसन्न आहेत या डोंगरावरले. कोण पाणी घातलं यायला या मंदिरातल्या?
फुटत तरुवर उष्ण काळ मासी, फुटत तरुवर उष्ण काळ मासी,
तरुवर उष्ण काळ मासी,
जीवना तयासी कोण घाली, जीवना तयासी कोण घाली, कारे नाथवी
कृपाळू देवासी, कारण
कृपाळू देवासी, जीवना तयासी
कोण घाली,
कारे नाथवी कृपाळू देवासी,
वा, कोण घालतंय या झाडाला पाणी? तो पाजतोय. या प्रत्येक जीवाला जीवन द्यायचं काम त्याच्या हातात आहे. त्याच्या मनात आलं ना महाराज, 25 माळी गळ्यात असणाऱ्याला पण इळभर उपाशी होतंय, फक्त त्याच्या मनात यावं.
आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना.
आले देवाजीच्या
तेथे कोणाचे चाले ना, कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना.
आम्ही एकदा धुरड्याच्या दिवशी नगरच्या अलीकडच्या कोपऱ्यात वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला गेलो आणि जाता जाता आम्ही मुग ऐकले होते. त्या साली मुग बरे झाले आणि परतूरच्या आडत्यान मुगाचे पैसे जाता जाताच दिले. दाबू दाबू त्या बारक्या बॅग मध्ये पैसे टाकले आणि निघालो. आता लांब जायचं म्हणून येताना वाटलं कुठंतरी घ्यावा काहीतरी, तर काहीच उघडं नव्हतं. आणि जे उघडं होतं तिथून असे वेगळेच बाहेर निघू लागले. हो, वेगळेच बाहेर निघू लागले. तर मी म्हणलं आपण इथलं जर काही घेतलं तर संध्याकाळचं गाव गवसू द्यायचं नाही देव. हो, मुगाचे पैसे होते आणि त्या बुवानं बी चाराने आठाने आम्हाला कीर्तन झाल्यावर दिल तेच. हो, पण काही नाही. मग कीर्तनाच्या जाग्यावर टाइमला पोहोचलो. तिथं आम्ही पोहोचल्या पोहोचल्या कीर्तन आटपलं की एक 95 वर्षाची म्हातारी मेली. हो, आणि ती ज्याचा कार्यक्रम त्याच्याच भावकीतली. मग आम्हाला कोण वाढित? आणि जरी वाढ असतं तर पलीकडे खेटून भीतीला मड टेकलं आणि इकून मी खाला काय गोचिडे का मी? आता खेटून म्हातारी पलीकून ती कीर्तनात आलती आणि सहज कसकानी व्हालं म्हणून सुनायनं उचलून नेली, जीव गेल्याचं निमित्त झालं आणि मेली ती. आणि इकड्या घरात मस्त जेवायला केलं आणि तिकड्या भीतील म्हातारी अशी टेकून खिळा ठोकला तवा इकडचे ते कचरा खाली पडला होता अंगावर. आणि खेटून 9 इंचाच्या अंतरान जेवायला आपण काय डुकर आहेत का उसातले? यायला म्हणलं चला आपण. आणि मग 12:30 वाजता प्रकाशराव बीडकर शेनगावचे व्यापारी त्याच्या इथे खिचडी खाल्ली. त्याच्या मनात आल्यावर ते उपाशीच मारित. हो, नाही द्याची ताकद. तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत आणि तुम्ही बस स्टँडला उभे आहेत, केळं खाता येतात का? हो, चष्मे तर असे लागत आहेत महाराज, बघा ना कसा केळं खालाय. आणि तू रुमने खातो का? हा, तू नाहीच खात का केळं? महाराज पण बस स्टँडला खाता येत नाहीत ना, भानगडी येत ना अशा. मग तुम्हाला जेवायला द्यायचं का न जेवायला द्यायचं त्याच्या हातात आहे. पृथ्वी जेने तृप्त केली, काय ताकद आहे ते कोणालाही तृप्त करते. 100 ते 90 फुटाहून एक दगड काढला. विहिरीचं काम चालू होतं. आमच्या इथले लोक बऱ्यापैकी विहिरीचे काम करीत होते. 10-15 माणसं होते. मी गेलो एकदा, मग डालग लोटायचं काम मधात नाही उतरलो. कवा बी नाद असा होता चांगल्या झाडाला मसड बांधायचा. हो, नाही तर मग बारक्या झाडाला मसड बांधल्या, मसड गेली, चराट गेलं आणि मालकाला दूध नाही वाघारू मेलं. त्याच्यामुळं ते चांगल्या झाडाला मसड बांध. काय सांगू लागलो का नाही गेलं हिचकून.
हा, मग त्या क्रेन मध्ये दगड टाकला, त्या असा मोठा टोळ होता, इरीतून निघला. आणि क्रेनच्या त्या वरी घेतल्याबरोबर दगडाची गंजी होती, त्याच्यावर तो दगड आदळला, निष्ठाला आबा खाली निष्ठाल्यावर दगडावर आदळला आणि दोन तुकडे झाले आणि मधातून बेंडकी बाहेर आली त्या दगडातून. आणि नेमकाच आम्ही ज्याची ईर फोडीत होतो ते होतं हिंदू, पण वागायला पाकिस्तानी. कशाचा देव महाराज, कुठं देवन कायन, कशाचा देव. 90 फूट ईर गेली, छापी भिजवायला पाणी नाही. हो, छापी नसन तुम्हाला कळत, नसन कळत, कारण तुम्ही चिलीम वळडीच नाही ना, तर छापी कशी कळन तुम्हाला. मी पण नाही वळडी, पण आमच्या भावताल होते चिलमी वाढणार. हो, कारखान्याचं बॉयलर वर्षाला एकदा पेटत, यायचं दिवसात 5 बाऱ्या पेटत असं बॉयलर. ते चिलमीच्या खालून धुडकं लावते, तिला छापी म्हणते. छापी भिजवायला पाणी नाही. आमच्या संघ म्हणले बाळू पाणी लागाव. म्हणलं हे देव मानित नाही रूमने, मग हे देवाला मानित नाही, याच्या इरील कसं पाणी लागन. मग मी खालच्या म्हणलं विठ्ठलराव कांबळे होते आमचे इथले विठ्ठलराव, म्हणलं वर या. ते म्हणले काय आता जेवायला येऊ? म्हणलं या वर ही वरी बलिलन. म्हणलं आत्ता दिलेला टोळ खाली पडल्यावर फुटला आणि त्याच्यातून बेंडकी. आम्हाला आयुष्य गेले बेंडक्या पाहता पाहता. म्हणलं मी पहिल्यांदा पाहिली ना, आणि ते नेमकं चालतं छत्री गित्री. हो, काल जरासं ओलं निघलं होतं तर त्याची बायको ताट गीट पाण्याची पूजात. मी म्हणलं जीजी काय नाही, हा हा ते दही आम्हाला कडील दी. हो, हे काय नाही लागलं, काल ओलं होतं ना, आज फुफुटाच लागलाय नि बरा असा पांढरा शिपीट टोळ निघला. म्हणजे माय कोण एकाने ते म्हणले हे डालगी लोटी ते तिच्या जो पाणी होतं तर मी म्हणलं बाई हे पाणी बेंडकीला टाका. पहिला पाऊस पडून गेल्यावर बेंडक्या भिजीत होते ना. माय लहानपणी ते धोंडीचा खेळ करायचे, धोंडी धोंडी असायची ती, आणि मग सती लोक पाणी टाकायचे. मजा होती हो पहिली, त्या खेळाईत मजा, सगळ्या वागण्यात मजा. चंडकुबान मग ती त्याला जे मागत होते तिला धोंडी मागणं म्हणत होते. बापू तुम्हाला तितकंच कळत आहे, ते बी ऐकून ऐकून. विठाला त्याला विठ्ठलरावला वरी बलिलन म्हणले काय रे बाळू? म्हणलं बेंडकी निघली. तर ते मालक म्हणला काय डोके खराब झाले तुमचे, 90 फुटाहून कुठं बेंडकी निघते यार, पाय ना म्हणलं चांडाळा. दगडाचे दोन तुकडे झाले आणि त्याच्यात एक खड्डा आणि त्याच्यातून बेंडकी निघली. पाषाणाचे पोटी बैसला दरदरू, आणि तया मुखी चारा कोण घाली.
बैसला दरदूर,
हे काय गांजा फुक्याचं वाक्य आहे का?
90 फूट अंतर खोल, त्याच्यात निघलेल्या दगडात बेंडूक निघतोय. कसा चारा घालतोय? पृथ्वी जेने तृप्त केली, ही त्याची ताकद आहे. आणि त्याशी यशोदा भोजन घाली, याला नवल म्हणतात. नवल. विश्वव्यापक कमलापती त्याशी गवळणी कडिये घेती. विश्वात व्यापून उरलाय, काय त्याच्या आधारावाचून राहत सांगा बरं. 100-150 फुटांत पाण्यातून याच तर ताफा लागायला. 100-150 फूट अंतर असेल ना बाय, तर ताफ्यावर बसून यावं लागतं, ताफ्यावर. आणि अख्खी पृथ्वी कशावर आहे? पाण्यावर ना. अख्खी पृथ्वी जराशी तरी अशी अशी होती का? हा, कशी स्थिर केली असेल त्यानं, कशी स्थिर, कशी स्थिर. हे तुम्ही लावले ते खांबणी पत्र उभी चिटकिले, पण त्याच्या मनात आल्यावर त्यानं अशी जांभळी दिल्यावर हे राहते का? हा, नुसता असा त्यानं हिंजडा द्यावा तर आपण तर सगळे येलदरीच्या तळ्यात. हो, त्यानं हिंजडा दिल्यावर ही म्हणजे विश्वाला कडेवर घ्यायची ताकद त्याच्यात, आणि त्याला गोपी कडेवर घ्यायला नवलच म्हणावं लागेल का नाही? नवल केवडे केवडे शेवटच्या कडव्यात तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. यायला ब्रह्मचारी म्हणता येते. असे किती कुंटाला हार घेतले पण एक हार नाही घेतला, म्हणून ब्रह्मचारी. दोन प्रकार, बाल आणि नुसता ब्रह्मचारी. जीवनभर स्त्रीचा संग नाही, बाल ब्रह्मचारी. मी कालच्या परवाला कीर्तन झालं तिथं सांगितलं होतं. आणि कालांतराने पश्चाताप झाल्याच्या नंतर संन्यास घेतला, त्याला बाल ब्रह्मचारी म्हणता येत नाही. मग मालकाला तर 16,108 बायका होत्या. बर, नुसत्या अशा नाटकातल्या नव्हत्या किंवा अशा चित्रातल्या बाहुले केलेल्या नव्हत्या, खरोखर होत्या. भोगे सर्वस्थिते कामिनियाम रंभे सवतची जायते क्रिया यत प्रपंचा भय विगुंती स्तते ब्रह्मचर्यो को भवा. रंभे सारख्या कामिनी, प्रभावशाली पत्न्या, नाविन्यपूर्ण भोग घेतला आणि तरी ब्रह्मचार्याच्या यादीत का?
त्याचं जीवनच त्या व्यक्तीचं होतं. विधीने सेवन विषय त्यागाते समान. काय काही गोष्टी आपल्याला त्याच्यात नसताना सुद्धा त्याच्यात आरूढ होता येते, त्याच्यात जाता येते. लग्न करणाऱ्याला ब्रह्मचारी होता येते, पण स्वतःची बायको सोडून जगात जी वयस्कर स्त्री दिसन तिला माय म्हण आणि कमी वयाची दिसन तिला बहीण म्हण, तू पण संन्याशाच्या यादीत आहे. पराविया नारी रखुमाये समान, मानिलिया जान धनवेचे. परस्त्रीला जर विटेवरची मालकीन म्हणलं तर आपलं काय धन जळतंय का, संपत आहे का पैसे? हाही त्या यादीत येऊ शकतोय. साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला विठाला. एकच सांगतो महिलांना, एरवी काही बोलत नसतो मी, कुठं काही गरज नसती, पण इथं जेवढ्या सात्विक सदाचारी पुण्यशील मावल्या बसलेल्या आहेत, डोंगराळ भागातल्या काळ्या मातीशी झुंज देणाऱ्या मावल्या आहात तुम्ही. एक कीर्तन करून निघलो होतो, 10 मिनिटं असं बसलो होतो, तर खिशे तर दोन्ही भरले होते. मला खरं बोलायचं ना आधी. गावरान तूप खाल्लं ना तर पुढच्याने विचारलं काय जेवलात, तर काय नाही तू पण पोळी खाल्ली. इतकं म्हणायला काय जिबीला येडिंग होती का? पण चांगलं खाल्ल्या एक जण म्हणला कुटके खाल्ले, सकाळच्या मसडत मेली दुधाची. खोटं नाही बोलायचं माणसानं, आपलं चांगलं चाललंय ना. ते पाया पडलेले काही म्हाताऱ्या पाया पडू लागल्या आबा, तर ते खिशात पैसे टाकले तर ते नंतर वाटलं खिसा फाटन म्हणून धोत्राच्या घोळात पैसे घेतले, घोळात ते घोळं भरला आणि मग संचे होतेच गाडीत टाकायला, काय असतील ते टाकले गाडी, काही नाही वाटलं. पण रस्त्यानं जाताना रस्ता विचारण्यासाठी एका जागेवर गाडी उभी केली. त्या माणसाला रस्ता विचारित होतो, तितक्यात 2-3 बाया बांधाच्या कडीचं शेवटचं तास खुरपीत होत्या. त्याच्यातल्या एका बाईनं ओळखीलं, बाई महाराज आहेत ग. त्या सगळ्यात 5-6 जणी पाया पडायला आल्या आणि एकीच्या कमराला महाराज रुपया होता, मातीनं हात भरलेले होते. तिनं कमरेला खोसलेला रुपया काढला, पाया पडली आणि तिनं माझ्या हातात टाकला. त्या रुपयाच्या पाया पडू, कारण तो कष्टातला दाम होता, तो श्रमातला दाम होता, श्रमातला दाम होता. तशा माझ्या इथे बसलेल्या मावल्या, मला कळतंय आपण या डोंगराळ भागातले आहोत.
आपल्याकडं फारशी काही अशी सुपीक जमीन नाही, आपण साध्या भागातली माणसं आहोत. पण एक विनंती करील, या साध्या भागात असताना सुद्धा विटेवरचा मालक आपल्याला दोन वेळेची भाकरी, निवारा आणि अंगाला कपडे देतोय. ही त्याची कृपा आहे आपल्यावर, ही त्याची कृपा आहे आपल्यावर, कृपा आहे, त्याची कृपा आहे. मागच्या आठवड्यामध्ये 19 किलोमीटर पर्यंत झाडाला पान राहिलं नाही. 19 किलोमीटर पर्यंत झाडाला पान राहिलं नाही. एका माणसाचा फोन आला, महाराज आमचं 9.5 कोटीचं नुकसान झालं. एवढी द्राक्षाची बाग होती, किती एकर असेल त्याची, 9.5 कोटी रुपयाचं नुकसान. तसा पाऊस जर बाबा आपल्याकडे पडला तर आपण काय खायचं? इतक्या डोंगरावर, भिताडासारख्या डोंगरावर गहू पेरलाय लोकांनी. पाहिलं मी येताना, रस्त्याने येताना. तरी पण विटेवरच्या मालकाची आपल्यावर कृपा आहे. मावल्यांनो, तुम्हाला एक विनंती करेल, एका वर्षभरात दिवसभर एखादी बाई जर 200 रुपयाचा कापूस वेचीत असेल तर त्याच्यातला 1 रुपया एका डब्यात टाक. 300-350 रुपयाचं काम करत असेल तर 2 रुपये एका डब्यात टाक. एका वर्षात एक कॉलम करू शकते ती माऊली. या सभामंडपाचा एक कॉलम ती करू शकती, एक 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 खांब ती करू शकती. आणि तो खांब विटेवरच्या मालकाच्या मंदिराला आधार असेल, तो एक खांब विटेवरच्या मालकाच्या मंदिराला आधार असेल. आणि मालकाच्या मंदिराला आधार दिलेला खांब इथून पुढच्या आपल्या लेकरांना आधार देणारे, इतकं मात्र लक्षात ठेवा. काय होतं माहितीये का, जास्त वतायला माणसाला त्रास होत असतो. रुपया 2 रुपये जर एका डबक्यात टाकले, एका डबक्यात टाकले तर वर्षभराचे हजारो रुपये होऊ शकतात. एखाद्या बाईनं तिचे कमी पैसे पडले असतील तर मिस्त्रीची मजुरी निघल, एखादीचे जराशे शिल्लक पडले असतील तर त्याची खडी निघल, त्याचं सिमेंट निघेल, त्याचं लोखंड निघल. आणि ह्या राजे हो, वानर छोटे होते पण संख्या भरपूर होती. 18 पद्म वानर, 72 कोटी रीस आणि 56 कोटी गोलांगुळ होते. या सगळ्यांनी मिळून 1200 किलोमीटरचा सेतू बांधला. शासनाच्या नाकात दम येईल 1200 किलोमीटरचा सेतू बांधायला. रुपयाचा खर्च नाही, जेसीबी नाही, इंजिनियर नाही, कोणी मिस्त्री नाही, काय डोकं. तशी आपली ताकद आहे. 1 रुपया जरी इथं समर्पित केला तर याची दखल पंढरपुरातला मालक घेणार आहे. माय मावल्यांना याची दखल ठेवा. विठाला विठाला. एक नवल सांगतो तुम्हाला, साधा त्रोटक अर्थ तुम्हाला सांगितला, नवल बघा. सातव्या अवतारामध्ये प्रसाद महाराज एका बाईची इच्छा होती पंढरपुरातल्या मालकानं माझ्यासोबत लग्न करावा, अशी तिची इच्छा. बरं, बाई दिसायला बी साधी नव्हती, बरं दिसायला सुद्धा साधी नव्हती.
ती बाई घराच्या बाहेर निघल्यावर कंपल्सरी सूर्य ढगाच्या आडंगी जात होता. इतकं तिचं सौंदर्य होतं. तिला लाजत होता सूर्य, लाजत होता. म्हणजे सूर्याच्या तेजापेक्षा तिच्या चेहऱ्याचं तेज होतं, तेज होतं. बरं, बाई नुसती सुंदर नसून पतिव्रता होती, पतिव्रता होती. कशाहून पतिव्रता? आपल्या नवऱ्याला कोणी मारू नये याच्याकरता तिने अमृत आणून ठेवलं होतं. हाय का जगात बाई दाखवा बरं, नवऱ्याच्या वाचण्यासाठी अमृत आणून ठेवा, अमृत अमृत. तिचं नाव होतं चंद्रसेना. बाई पवित्र किती होती सांगू का तुम्हाला? परवाला आमच्या मित्रानं असंच केलं, मी नाही पाय पडू दे, पण एक बाई हुशार होती, ती हातात 500ची नोट घेऊन आली. मग यानं तिला पाय धुऊ दिले, यानं तिला पाय धुऊ दिले आणि बाकीच्या बायानं बी 500 500 टाकले, पण पाया पडल्यावर पिशीतले काढले. याला वाटलं 10 10च्या काढले, पण हिनं तिकूनच 500ची नोट आणली. तो ह्यो तिला पाय धुऊ देऊ लागला. असा महाराज नव्हता तिला मानणारा. महाराज जगातला एक नंबरचा संन्यासी. तिने तेज कांती प्रसन्न केला तो रे, तिच्या चरणावरी लोळला. तेज कांती मारुतीराय, आणि तिच्या अंगणामध्ये मारुतीराय लोळत होते. मारुतीराय आबा, तिच्या अंगणातली माती मारुतीरायनं अंगाला लागावा याच्याकरता लोळणच घेतलं. प्रभू रामचंद्र आले तोपर्यंत तिचा नवरा मेलता. आले चाल म्हणले मारुती, नाही म्हणले मला जर लोळू द्या. आणि पुन्हा मालका देखता लोळले आणि प्रभू रामचंद्र जवळ आले आणि मारुतीरायाच्या अंगाला असा हात लावला आणि मारुतीरायाच्या अंगाची माती कपाळाला लावली. विचारलं हनुमंता, नवल सांगतोय, नवल नवल एक एक दोनच सांगतो, जास्त त्रास देणार नाही तुम्हाला. का रे लोळला सिद्ध तू? मारुतीराय म्हणले मग आमचं जाऊ द्या म्हणले, एक तर मी पशु आहे, येवनी जन्मला मरकट, मी वानराच्या येवनीतला, मी लोळू द्या, पण तुम्ही देवादी देव आहात, हिच्या दारात लोळलेली माती माझ्या अंगाला लागली, ती तुम्ही तुमच्या कपाळाला का लावली? ब्रह्मांडाच्या मालकानं सांगितलं तिच्या देखता जास्त वर्णन नको रे, पण ही पतिव्रता आहे आणि तिची देवावरी हो नवऱ्यावर अतूट प्रेम करणारी बाई.
हो, पप्याच्या बापाला जीव लाईजा बरं माझ्या माईनो. हो, तितका पर काल 2-4 दिवसापूर्वी मी सांगितलं, जो आई वडिलांची सेवा करत नाही त्याला देवाकडे जागा नाही. तो मला त्यानं फोन केला आणि ते पत्रकारानं पेपरवर बातमी टाकली. तर त्यानं मला फोन केला, महाराज असे काही मायबाप आहेत की पोराला कोर्ट कचेऱ्या करायला लावायला, पण ते लाखात एखादा सापडल, लाखात एखादा सापडल. तिथं दोष पोराचेही पाहावं लागतील, पण मायबापाची सेवा न करणाऱ्याला किंमत नाही. नाही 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 नाही. ते म्हणलं आम्ही अमक्या महाराजाचं ऐकतो. मग म्हणलं त्याला विचार आणि त्याचं रेकॉर्डिंग करून मला ऐकव, मग मी त्याचा शिष्य होतो. तुला जे सांगतो का महाराज त्याचं मला सांग ना, मी त्याचं शिष्य तोपात करतो. हो, लोकांना ऐकू द्या, मग त्याचे कीर्तन ऐकत इतकं पाहू आपण लोक. आईबापाच्या सेवे इतकी सेवा कोणती नाही. आणि बाईनं नवऱ्याची सेवा केली की जगातल्या सगळ्या देवाची सेवा केल्याचं पण प्राप्त होते. हो, बिना डब्याचाच नवरा ऑफिसला गेला आणि ही बेल वाहल बसली. त्याला फोन केला, ए जाऊ दे माय मा 5वा नंबर आहे, पुढची पटकन उठ ना, मी बेल वाहिल्याशिवाय पाणी घातल्याशिवाय येत नाही. आजच्या दिवस तुम्ही ते अख्तर भाईनं वडापाव तळलाय तोच खा. हाय का जिंतूरला अख्तर भाईचा वडापाव? वही पे खा लो बोले, तिथंच खा म्हणले, तिथंच खा. काय महादेव तिला मानीन का? महादेवाला पाणी घालायचं 700 वर्षापूर्वी सांगितलं बापू, प्रमाण असू द्या.
हो.
एक पसा पाणी एक बिल्वदळ. 700 वर्षापूर्वी संत शिरोमणी नामदेवरायांनी नमूद केलंय. हो. आपल्याला उशिरा जाग येते, उशिरा जाग येते का नाहीच कळालं माहितीये का? भजनात बसा वाटत नाही ना. आणि यायचे मालक यायला सांगते तर त्याला भजन आवडत नाही, त्याला दुसरंच आवडत. काय सांगतील तुम्हाला? आणि तुम्हाला भजन आवडलं तर सात्विक माणसाचा आवडावा, ज्यानं गाथ्याचा अभ्यास केलाय, ज्यानं तीर्थावळी वाचिली, ज्यानं पत्रिका वाचिली, ज्यानं समाधी वाचिली, ज्यानं नाट वाचिले, अशा लोकांकडनं तुम्हाला ते मिळन ना, मिळन ना. हा? बाकीचे पुस्तकं वाचणाऱ्याकडे तुम्हाला ते भेटत असतं का? त्याच्यामुळे इथं येऊन कधी कधी भजन करी जा.
या जाग्यातली ताकद तुम्हाला ती शक्ती देईल. फार मोठी शक्ती, फार मोठी शक्ती. मालकाची सेवा करी जा. बाईनं अमृत आणलं होतं नवऱ्यासाठी, अमृत. आणि काय म्हणली होती सूर्याला? आगा दिनपती निशापती. दिनपती म्हणजे सूर्य, निशापती म्हणजे चंद्र. आणि नुसती नाही बोलली आबा, चुटक्याच वाजित होती बाई. ए दिनपती, ए निशापती, तुम्ही दोघे तोपर्यंत माझ्या कपाळावरचं कुंकू पुसायची ताकद नाही. इतकी ताकद बाई. चंद्रसेना मनती तियेला, पुराण सांगते पुराण.
तिये पियुष संचय
तियेने पीयूष संचय केला, चंद्रसेना मनती तियेला.
चंद्र
पुराण वाचायचं ना रे, वाचा वाटतंय. हो, भंगीर यायचं वाचण्यापेक्षा पुराण वाचलेलं चांगलं आहे. हो, आणि पुराणे देहूतल्या मालकाला आवडत आहे. पहावे पुराणे विचार नाद आहे.
पुराणे विचार
काही काळ हटते पुराणातलं. आणि मी एक गध आहे. हे बघ, घोडं एखाद्या वेळेस नादात आलं तर गोमाशील बसू देते, पण गध नाही बसू देत. गध लोळून लोळून जिथं गोमाशी बसली तिथलं कातड काढीन, पण गोमाशी मारीनच. हसा ना, मी असू द्या गध, पण परमार्थातलं आहे.
हो.
हो, पुराणातलं गध इतकं मात्र लक्षात ठेवा. मला छंद आहे त्याचा, आवडतंय. इतकी पवित्र स्त्री आणि संन्याशासोबत सोयरीक करायची सुरुवात. संन्याशाला मध्यस्थी केलं सोयरिकीसाठी. हे तेजकांती, त्याच्यासारखी कांती कोणाची असेल का तेजस्वी? मारुतीरायासारखं तेज कोणाकडे असेल? अहो, जगाला तेजस्वी प्रकाश देणाऱ्याला पहाटच गिळायला गेलते. सकाळी सकाळी झाल्या झाल्याच इतकं तेज कोणाकडे असेल का? आणि एवढ्या तेजकांतीला सांगितलं, हे तेजकांती, मला ते पंढरपुरातला पती म्हणून पाहिजे. मनानं म्हणली हो बाई, मनानं म्हणली, मनानं म्हणली बाई, मनानं म्हणली बाई. इतकी श्रद्धा तिची देवावर, इतकी श्रद्धा. तिने सूर्य निघाल्यावर कधी स्नान केलं नाही. आगा तुझी या प्रकाश सूत्रे स्नान तर्पण आईते, भंग झालिया निरुते ललाट पुशी. जर तुझ्या प्रकाशात मी स्नान केलं असेल तर माझं कपाळ पांढरं कर. आणि सूर्य निघायच्या अगोदर माझ्या शिवजीला पाणी घालीत होती.
भगवान शिवजीला पाणी घालीत होती सूर्य निघायच्या अगोदर. हो, आणि त्या अमृतेश्वरानं, त्याचं नाव होतं अमृतेश्वर, माझ्या शिवजींचं नाव विश्वनाथ आहे तो. हो, विश्वनाथ आहे. त्या अमृतेश्वर प्रसन्न झाला आणि पतीवर श्रद्धा असणाऱ्या बाईसाठी भगवान शिवशंकर अमृतेश्वर प्रसन्न झाले आणि तिच्यासाठी अमृताचा कुंभ देऊन टाकला. इतकी श्रद्धा. आणि तिने एका संन्याशाला सांगावं, पंढरपुरातला मालक माझा पती पाहिजे. नाही हो, पती तर झालाच नाही, तिच्या विलासाचा पलंगच मोडून टाकला, पलंग मोडून टाकला, पलंग मोडून टाकला. नवल सांगतोय, नवल नवल सांगतोय, पलंगच मोडला. हिचा पलंग मोडल्याच्या पापामुळे पुढच्या अवतारात ज्या अंगठ्यानं पलंग मोडला त्याच अंगठ्याला बाण लागला. भिल्ले विंधिले शारंगधर नैवम गिरगावकर लिखितम. आणि बाण कुठं मारला? मांडीला का महाराज? नाही. छातीला का डोक्याला? नाही, अंगठ्याला. द्वापार युगात प्रभास क्षेत्राच्या ठिकाणी अंगठ्याला बाण मारला, अंगठ्याला, अंगठ्याला. चला, त्यालाही फेडावं लागलं. आणि मालकाची आणि तुझी भेट करून देतो असा एक संन्याशी मधात पडला. त्या संन्याशाचं नाव मारुतीराय. महाराज त्याला लांडव व्हावं लागलं. हो, कुठं माहिती आहे? रामेश्वरला मारुतीरायल शेपटी नाही. बघा, रामेश्वरला मारुतीरायल शेपटी नाही. बाईन घेतली काढून, इनस्त महानवरा मारला म्हणे.